आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या निवासस्थानी गणरायाच्या दर्शनासाठी गणेशभक्तांची गर्दी. गणेशोत्सव आनंदमय जावो, जनतेला आमदार महेंद्र शेठ दळवींच्या शुभेच्छा.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सर्वत्र गणेशोत्सवाची उत्साहवर्धक धूम सुरू आहे. श्री गणेशाच्या आगमनाने घराघरांत आनंदाचे वातावरण पसरले असून गणेशभक्त विराजमान झालेल्या गणरायाचे दर्शन घेण्यासाठी उत्साहाने जात आहेत. अलिबागचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या निवासस्थानीही गणपती बाप्पाचे आगमन झाले असून त्याच्या दर्शनासाठी गणेशभक्त, कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची मोठी उपस्थिती पाहायला मिळत आहे. यावेळी आमदार महेंद्र शेठ दळवींनी सांगितले की, सत्ताधारी आमदार म्हणून मी जनतेची सेवा करण्यासाठी नेहमीच प्रामाणिक प्रयत्न करत आहे. शासनाच्या विविध योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तसेच सर्वसामान्यांच्या सेवेसाठी ते सदैव तत्पर आहेत. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आमदार दळवी यांनी सर्व गणेशभक्तांना शुभेच्छा देताना हा उत्सव सर्वांसाठी आनंदमय ठरो अशी मंगलकामना व्यक्त केली.
गणपती सणानिमित्त, गणपती उत्सवानिमित्त तमाम माझ्या महाराष्ट्रवासियांना, माझ्या रायगडवासियांना गणपतीच्या मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. विघ्नहर्ता आपली सगळी सुखदुःख खऱ्या अर्थाने दूर करेल एवढं निश्चित मी या ठिकाणी सांगतो. खरं तर विधानसभेचा आमदार या नात्याने आणि खरं सरकारचा आमदार म्हणून जनतेची सेवा करण्याची संधी दुसऱ्यांदा जनतेने मला दिली आहे आणि म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं प्रामाणिकपणे जनतेचं काम करणं हे माझं मत निश्चित आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेची सेवा करण्याची संधी गणरायाच्या चरणाने मला मिळाली. हे शेवटच्या माणसापर्यंत योग्य त्या पद्धतीने खऱ्या अर्थाने त्यांना आधार म्हणून काम करताना खूप सारा आनंद निश्चित मला होईल आणि आपल्या माध्यमातून सगळ्याच जनतेला गणपतीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा.